नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या चिंबोऱ्यांचा रस्सा. इथे या काळ्या चिंबोऱ्या मी साफ करून घेतलेल्या आहेत. त्याच्या पाठीमागचा भागसुद्धा साफ करून घेतलेले आहेत. त्यांचे फांगडेसुद्धा तोडून घेतलेले आहेत. तर आज आपण आमच्या आगरी पद्धतीमध्ये या चिंबोऱ्यांचा रस्सा बनवून दाखवणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि आपला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. आता एका टोपामध्ये आपण तेल घालून घेऊ. तेल आपण 2 ते 3 चम्मच घालून घ्यायचं आहे. तेल आता छान तापलेलं आहे. यात आता आपण आलं लसूण हे ठेचलेलं आहे हे घालून घेऊ. 2 चम्मच घातलेलं आहे. लसूण आता लालसर झालेला आहे. यात आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा चांगला परतून घेऊ आपण. हळद घालते अर्धा चम्मच. मसाले, हा आगरी कोळी मसाला आहे, हा 2 चम्मच घातलेला आहे आणि गरम मसाला अर्धा चम्मच. सर्व मसाले चांगले मिक्स करून घेऊ. थोडं पाणी घालते. आता या ग्रेव्हीमध्ये आपण पाणी घालून घेऊ. 2 ग्लास पाणी घालून घेते. आता या पाण्याला चांगली आपण उकळी येऊन देऊ. त्याच्यानंतर यात आपण चिंबोऱ्या सोडणार आहोत. आता रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. यात आता आपण चिंबोऱ्या सोडून घेऊ. या भरलेल्या चिंबोऱ्या आहेत. बांगडा बघू शकता तुम्ही किती मोठा आहे.
या नदीच्या चिंबोऱ्या आहेत त्याच्यामुळे या काळ्या आहेत. खाडीच्या ज्या चिंबोऱ्या असतात त्या शिजल्यानंतर लाल होतात आणि या लाल नाहीत, या काळ्याच राहतात शिजल्याच्या नंतरसुद्धा. या चिंबोऱ्यांच्यात कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळे या चिंबोऱ्या नक्की खाव्या. एक चमच मीठ घालते. थोडं मिक्स करून घेऊ. आणि 25 ते 30 मिनिटे चांगल्या या चिंबोऱ्या आपण शिजवून घेऊ. आता आपला चिंबोऱ्यांचं कालवण तयार झालेलं आहे. सर्व आता चिंबोऱ्या आपल्या शिजवून तयार झालेल्या आहेत. यात आता आपण वरून थोडी मी कोथिंबीर घालते. गरमागरम भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत या चिंबोऱ्यांचा रस्सा तुम्ही खाऊ शकता. छान असा रस्सा तयार झालेला आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sarika's Kitchen and vlogs या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गरमागरम असा काळ्या चिंबोऱ्यांचा रस्सा तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. आज मी बनवलेला आहे काळ्या चिंबोऱ्यांचा रस्सा. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असा रस्सा झालेला आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.